नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे गणरायाच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे मूर्तीकारांनी गणेश मूर्तींना आकर्षक रूप देण्यासाठी रंगरंगोटी आणि अलंकारांची सजावट करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे एकीकडे मूर्तिकार मेहनतीने मूर्तींना देखणे स्वरूप देत आहेत तर दुसरीकडे गणेश भक्त घराघरात आणि मंडपात उत्साहाने तयारी करत आहेत यंदाचा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्ट पासून सुरू होणार असून बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागताच विसरवाडीतील मूर्तिकार दिवस मेहनत करत आहेत सव्वा फूट उंचीपासून आठ नऊ फूट उंचीपर्यंतच्या मूर्ती तयार केल्या जात आहेत प्रत्येक मूर्तीला सुंदर रंगसंगती आकर्षक दागदागिने आणि सजावटीच्या वस्तूंनी सजवले जात आहे विसरवाडीतील मूर्तींची मागणी केवळ नवापूर तालुक्यातच नव्हे तर चिंचपाडा दहिबेल निजामपूर साक्री धुळे शहादा तसेच गुजरातमधील सोनगड व्यारा उनई वाजदा डांग जिल्हा आणि सुरत येथील गणेश मंडळांकडून होत आहे व्यापारी लहान मोठ्या मूर्ती खरेदीसाठी विसरवाडी गाठत आहेत मात्र यंदा जून महिन्यात प्रशासनाने दिलेल्या उशिरा त्यातच कच्च्या मालाच्या वाढलेल्या किमतीमुळे मूर्तींच्या दरात वाढ झाली असून मूर्तीकारांना मोठा आर्थिक फटका बसला आहे तरीही मूर्तीकार आपल्या कलेतून गणरायाचे सुंदर रूप भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी झटत आहेत गणेशोत्सव हो आमच्यासाठी श्रद्धेचा सोहळा आहे त्यामुळे संपूर्ण कुटुंबासह रात्रंदिवस मेहनत घेऊन मूर्तीची कामे पूर्ण करत आहोत असे नवनाथ मूर्तिकार प्रदीप आणि सांगितले आहे गणपती बाप्पा नवनाथिकारंगल मूर्ती गणेशोत्सवासाठी आपण मूर्त्या तयार करण्याचे किती वर्षापासून काम करत आहात मी जवळजवळ सतरा ते अठरा वर्षापासून गणपतीचा व्यवसाय करतो माझा पारंपरिक धंदा आहे या वर्षी पण मी चांगल्या मूर्त्या बनवल्या आणि माझ्या परराज्यात मूर्त्या जातात गुजरात आहे महाराष्ट्र आहे बॉ एम पी बॉर्डरपर्यंत मूर्त्या जा जातात पण यावर्षी सर्वात मोठा संकट आमच्यावर मूर्तिकारांवर होतं जे शासनाने पी ओ पीवर बंदी लावली होती ती अचानक नऊ ते दहा तारखेला जून महिन्याच्या नऊ दहा तारखेला उठवली त्याच्यामुळे आम्हाला कमी वेळ असल्यामुळे आम्ही रात्रनं दिवस करून शक्य नसताना रात्रनं दिवस करताना आम्ही मूर्ती केल्यान त्यात त्यात आम्हाला पावसाचे सुद्धा दमचाक खावा लागते पाऊस मध्ये इतका विघ्न घालतोय की मूर्त्या सुक्या होत नाही खोल्या होत नाही त्या परत ना यावर्षी पीओ पी वगैरे मागाई तर एवढी जवळजवळ तीस टक्क्याने वाढलेली आहे तरी आम्ही प्रतिसाद न देता पीओ ला बंदी होती त्यासाठी आम्ही जे कस्टमर आहे त्यांची सुद्धा आम्ही ख्वाहिश कमी जास्ती करून देऊन राहिलो आहे यावर्षी मूर्तींना अधिक माग मागणी आहे का हा मूर्तीला कसं आहे मूर्तीला मागणीच कारण असं आहे की दरवर्षी प्रमाणेच मागणी आहे पण इतर राज्यामध्ये पीओपी पी बंदीमुळे मूर्त्या कमी बनल्या त्यामुळे मूर्तीची टंचाई भासत आहे मूर्ती नेण्यासाठी काही अडचण भासत आहे का आपल्या मूर्तीकारांना आणि ग्राहकांना ग्राहकांना व मूर्तीकारांना सर्वात अडचण अशी भागत आहे की जो आपला नॅशनल हायवे क्रमांक का सहा आहे इथून माझ्या परराज्यातून म्हणजे व्यारा वाजदा उनई इकडनं मूर्त्या जातात पण एवढ्या खड्डे आहे रस्ते एवढे खराब आहे लोकांना अशिक्षा फिरून जावं लागतंय त्याच्यासाठी मी शासनाला सांगू इच्छितो की रस्त्यांवर लक्ष द्यावं आमचा गणपती एखादी खंडित दिला तर आम्हाला स्वतःहून जावं लागतं तिथं हे करा भैया का से आहे आप गुजरात से उन्हाई का नाम है श्री सार्वजनिक गणेश मंडल हनुमान बारी उधर से इधर नंदुरबार पे जाते थे लेने के लिए गणपती अभी उधर से इधर विसरावाड़ी में हमको अच्छी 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 मूर्ति मिल जाती है उधर जाने का कोई रीजन नहीं है अभी महाराष्ट्र का कलाकार ऐसा है ना कि यहाँ पे मूर्ति बना सकते लोग जाने तो के लिए कोई रीजन ही नहीं होता है आप इस, इतने दूर से आए आपने महाराष्ट्र में मूर्ति लेने आते हाँ, हैं हाँ, विसरवाड़ी में क्या कहेंगे आप हमने मूर्ति थाली थाली मे आटे दूर से लेवा रास्ता इतना खराब है कि हमारी मूर्ति ले जाता ले जाता हमने खबर बहुत तकलीफ पड़े

બોર્ડર માં એટલી તકલીફ છે ને કે એમ મૂર્તિને સાચવ કે કરી સાજા આપણને જ ખબર પડતી અમારા છે ને બહુ ડિમાન્ડ છે એટલે અમે અહીંયા પર કામ ને તાજા બહુ મહત્વની વાત ને પ્લે સ્ટોર પર જા પ્રગણ ઉમે એપ ડાઉનલોડ કોઈ અપડેટ